नमस्कार. भरतकाम एक छंद, आयुष्यातला आनंद. आज तुम्हाला मी वर्षाताई मयेकर यांची गोष्ट सांगते. हां, या वर्षाताई सध्या अंबरनाथमध्ये राहत आहेत. शिवाजी आबाजी कोळकर आणि ताई कोळकर यांच्या नावाने शाळा आहे आणि एक महाविद्यालय आहे अंबरनाथमध्ये. कोळकर यांची मुलगी म्हणजेच आपल्या वर्षाताई. का एवढी त्यांची ओळख करून द्यायची? अहो, वय वर्ष 76, एकदा कोरोना झालेला आणि नंतर आत्ता कर्करोग. या आजारपणावर मात करत डोळ्यांनी आजही दिसतंय चांगलं उत्तम आणि भरतकाम आजही चालू आहे, त्याची ही गोष्ट. हां, खरं तर स्टेट बँकमध्ये त्या काम करत होत्या. वर्षाताईंचे यजमान स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये म्हणजे मुंबई येथे कार्यरत असतानाच 93 साली त्यांचं निधन झालं. वर्षाताई त्यावेळच्या जुन्या म्हणजे SSC झालेल्या, पण बँकेने त्यांना प्रशिक्षण दिलं आणि अंबरनाथच्या स्टेट बँकेमध्ये त्या रुजू झाल्या. पदरी दोन लहान मुली म्हणजे एक दीपाली आणि दुसरी हेमांगी, या दोघींना वाढवत त्यांनी हा संसार आनंदाने केला.
काय चाललंय?
उशीचं कवर भरतीये, कुशन कवर.
पण त्यांना एक छंद जडलेला होता,
अच्छा.
हं.
तो म्हणजे भरतकामाचा. मुंबईला प्रभादेवीला राहत असताना त्यांनी हा कोर्स केला आणि स्वतःला कलेमध्ये गुंतवून घेतलं. आणि बँकेतलं काम झाल्यानंतर संध्याकाळी TV न बघता त्यांनी फक्त साड्याच भरल्या. नातेवाईकांना त्या साड्या दिल्या देखील. नंतर मग मुलींच्या लग्नामध्ये सुंदर असं रुखवतसुद्धा त्यांनी केलं, चादरी भरल्या. पण त्यानंतर कर्करोग झाला. पण त्यावर त्यांनी उपाय केला, पण नाराज नाही झाल्या. उमेदीने पुन्हा उभारून रुमाल भरून दिले. जवळपास 600 रुमाल त्यांनी भरतकामाने पूर्ण करून डॉक्टर, नर्स, मैत्रिणी, अगदी मलासुद्धा काल त्यांनी हा रुमाल दिलेला. त्यांच्या मुलीशी गप्पा मारल्या तेव्हा कळलं की भरतकामामध्ये आई कशी गुंतून जाते, रंगून जाते. कोणी कौतुक करावं म्हणून नाही, याची अपेक्षासुद्धा नाही, किंवा चार पैसे मिळावेत म्हणूनही नाही. जे मला येतंय, जे मी शिकले आहे, त्याचा माझ्यासाठी केवळ उपयोग नाही केला, इतरांसाठी, म्हणजेच इतरांना देण्यासाठी.
स्वांत सुखाय तर आहेच, पण जीवनाचं मोठं तत्त्वज्ञान वर्षाताईंनी आपल्या या आयुष्याने दाखवून दिलेलं आहे. जे माझ्याजवळ आहे ते मी असं उधळून दिलेलं आहे. खरं तर भरतकाम करणं म्हणजे डोळ्याची खूणगाठ. मोतीबिंदूची शस्त्रक्रियासुद्धा झालेली आहे बरं का वर्षाताईंवर. कर्करोगामुळे अशक्तपणासुद्धा आलेला आहे, पण तरीही आजही उशीला टेकून त्या भरतकाम करतात. वर्षाताई म्हणजे आपल्या खरं तर प्रेरणास्थान आहेत. या वयात मोबाईलचाही वापर निष्णात पद्धतीने करतात. भरतकामाचे अनेक नमुने त्यांनी जपून ठेवलेले आहेत. अनेक टाक्यांचे विविध नमुने त्यांच्याजवळ आहेत. आधुनिक काळाप्रमाणे वयस्कर आजी चालत आहेत पुढे पुढे. त्यांच्या या संघर्षमय जीवनाकडे बघताना आपण मात्र काय शिकायचं? मनुष्याला समस्या येतच राहतात, पण आपल्याला एखादा छंद असावा. आणि खरंच एखादा छंद जर असेल तर त्याची रुजवात करून त्यात जर गुंतून राहिलं तर आनंद तर मिळतोच आणि समस्या समस्या वाटत नाही. त्याच्याशी दोन हात अशी करता येतात हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. आता आपण भरतकामाचे विविध नमुने बघितले आहेत. किती प्रकारचे टाके आहेत त्याची माहिती आपल्याला त्या आता देत आहेत. अशा या प्रेरणादायी व्यक्तीला मनापासून नमस्कार.
मध्ये शिक्षणासाठी गेली आणि वडील 64ला वारल्यानंतर आईला सगळंच सांभाळणं जमत नव्हतं. मग आईनी मला, आम्हा दोघी बहिणींना, म्हणजे शरयू मयेकरला आणि मला दोन्ही मोठ्या भावाकडे पाठवलं. शरयू मयेकर पण तिने पण हा कोर्स केलेला आहे शिवणाचा आणि एम्ब्रॉयडरीचा. आणि मग ती गेली, मग ते बघून मला ड्रॉइंगची आवड होती, त्यामुळे मी त्या भागात म्हणजे मी स्वतःला झोकून दिलं आणि मला तिथे ॲडमिशन मिळाली आणि मला 90 रुपये स्टायपंड होता. 1.5 वर्षाचा कोर्स होता आणि त्या 1.5 वर्षाच्या कोर्समध्ये सगळे टाके, सगळे प्रकार सगळं मी शिकली आणि त्याच्यातनं मला एवढी आवड निर्माण झाली की 73ला माझा तो कोर्स पूर्ण झाला आणि तेव्हापासून माझ्या हातात जी सुईदोरा आहे तो आज तागायत आहे. आज 2026पर्यंत माझ्या हातातनं सुईदोरा सुटलेला नाही.
किती प्रकारचे टाके तुम्ही?
72, 72 एवढे टाके शिकले आणि आम्ही अल्बम केला. आम्ही टाके भरले त्याचा माझ्याकडे अल्बम आहे आणि ते सगळ्या टाक्याचे प्रकार आहेत, त्याची माहिती, कसं भरायचं, काय भरायचं, त्या अल्बममध्ये सगळं आम्ही लिहिलेलं आहे. ते आम्हाला परीक्षेला हे करायचं होतं. आणि हा क्रॉसस्टिचचा मी पडदा केला होता 80 साली.
हां. हां.
मग पडदा जुना झाला आणि मग आता हे टाकून कसं द्यायचं आणि एवढं छान केलेलं आहे. तर मुलीला टेबल क्लॉथ हवा होता, मग मी टेबल क्लॉथवर हे वर्किंग करून तिला दिलं.
हं, हं.
आणि ही त्यावेळेला 35 पैशाला एक लडी होती आणि तीच लडी आता 15 रुपयाला आहे. मग ती एवढी ह्या लड्याची किंमत मला काय त्याचं जाण आहे. मग मी टाकून नाही दिला, मुलीला टेबल क्लॉथ करून दिला, तर तो एकदम डिसेंट आणि छान झाला. म्हणजे अजून टिकेल ना. आणि टेबल क्लॉथ काय एवढा जास्त हँडल होत नाही, जेव्हा फंक्शन असतं तेव्हाच घातला जातो. त्यामुळे माझी कला जास्तीत जास्त कशी पुढे जावी हाच माझा मेन उद्देश आहे आणि त्याच्यातच मी आनंद उपभोगते आणि त्याच्यातच मी खूप रमते. <laughs>